नमस्कार, दीपाली's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इथे कांद्याची भाजी, त्याचबरोबर त्याच कांद्यापासून कांद्याचे बेसन कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कांदे स्वच्छ करून घेतले आणि असे बारीक बारीक कट करून लांब लांब त्याला छान मोकळे करून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे इथे छान लांब लांब चिरून मोकळे करून घेतले. आता एका पॅनमध्ये घालायचे आहे मोहरी, जिरे, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट ही परतून घ्यायची आहे. परतून झाली की त्यात आपल्याला घालायचे आहे कढीपत्ता, तो सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान कडकडीत परतून घेतला की त्यात आपण जे बारीक चिरून घेतलेले लांब लांब कांदे आहे ते यात घालून घ्यायचे आहे. तुम्ही छोटे छोटे पीसेसमध्ये बारीकसुद्धा करू शकता, पण मी इथे मोकळा व्हावा म्हणून छान बारीक लांब लांब इथे चिरून घेतला. आता हा कांदा आपल्याला छान पॅनमध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान एकजीव झालेला आहे. आता हे शिजवण्यासाठी, पाकी येण्यासाठी मी इथे झाकण ठेवून शिजवून घेते. अधूनमधून परतून आपल्याला हा कांदा बघायचा आहे. हे बघा, आता ब्राऊन रंगापर्यंत आलेला आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कांदा शिजवायचा. आता बघा, हा अर्धवट शिजून घेतला गेला आहे. आता यात घालायचे आहे आपल्याला मसाले. यात घातले आहे मी धणेपूड, हळद आणि चवीनुसार तिखट. तिखट हे आपल्या आवडीनुसार इथे तुम्ही घालू शकता. आता हे सारण आपल्याला परतून घ्यायचे आहे. सगळे मसाले घालून घ्यायले आहे, जास्त मसाले यात घालायचे नाही आहे. आता हे परतून झाले की आणखी मी याला झाकण ठेवून पाकी येईपर्यंत छान शिजवून घेणार आहे. बघा, आता आपला ही भाजी शिजवून झाली आहे. आता यात घालून घेते मी आवडीनुसार मीठ आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे आपली कांद्याची भाजी तयार झालेली आहे. पाकी येऊन एक वाफ येऊ दिली. हे बघा, आता ही कांद्याची भाजी झालेली आहे. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे अर्धी. त्याआधी इथे घालून घेते कोथिंबीर. छान बारीक चिरून इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे छान आपली कांद्याची भाजी तयार आहे. हे बघा, आता मी एका बाउलमध्ये काढून घेते अर्धी आणि अर्ध्यामध्ये इथे मी बेसन घालणार आहे. याच भाजीमध्ये 2 चमचे, आता यात 2 चमचे बेसन ॲड करते. हे बघा, आता आपल्याला या तुम्हाला जर हवे असेल तर थोडे तिखट घालू शकता, नाहीतर यामध्येच आपल्याला छान 2 चमचे बेसन घालून इथे कांदा बेसन करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे कांदा बेसन घालून घेतले आणि 2 मिनिट इथे वाफ येऊ दिली आहे. आता हे छान मोकळे मोकळे झाले आहे आणि इथे आपले कांदा बेसन तयार आहे. त्याचबरोबर आता इथे कोथिंबीर घालून घेतली आणि एका ताटामध्ये मी वाढून घेतले आहे कांद्याची भाजी आणि दुसऱ्या ताटामध्ये कांद्याचे बेसन. अशा प्रकारे इथे आपली एकाच कांद्यापासून दोन भाज्या तयार झालेल्या आहे आणि ताटसुद्धा वाढून घेतले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.